गंमत आम्ही पाहू, आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू. मी मोठा भाऊ नाव रंगलाल माझे, रस्त्यावर असतो आम्ही एकमेव राजे. मला पाहून रस्त्यावर थांबतात गाड्या, माझ्या पुढे नाही चालत वाहनांच्या खोड्या. मी जाताच वाहनांचे ताफे लागतात धावू, आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू. मी धाकटा भाऊ माझा रंग आहे हिरवा, मी सांगे सगळ्यांना चला जावा धावा. मला पाहून रस्त्यावर वाहनांची ये जा, मोठा भाऊ लगेच म्हणे आता नंबर माझा. सांगा त्याची आज्ञा मोडून कसा पुढे जाऊ, आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू. मी मधला भाऊ माझा रंग आहे पिवळा, रस्त्यावरचे सगळे लोक मला म्हणती बावळा. मोठ्याचे ऐकले मी तर गाड्यांना धावती, धाकट्याचे ऐकले मी तर गाड्यांना थांबती. कळत नाही मला मी कुणाची बाजू घेऊ, आम्ही तिघे भाऊ एका खांबावर राहू.
फार छान, फार छान, सुंदर. मला खूप आवडली ती कविता, खूप
त्या इंडेमाऊची गाणी म्हणून तो बालगीत संग्रह आहे आणि त्याला तो ग. पाटील पुरस्कार मिळाला त्या पुस्तकाला, सर्वोत्कृष्ट बालकाव्य म्हणून, बालगीत संग्रह म्हणून.
शब्द शब्द तुमच्या अजून स्मरणात आहे म्हणजे खूपच धन्यवाद, धन्यवाद,
देवा देवाची कृपा आहे ती. नाही, देवाची कृपा आहे ती.
धन्यवाद. Thank you so much, thank you.
हां, म्हणजे डॉक्टर मगाशी तुमचं भाषण झाल्यानंतर अ, मी असं म्हटलं होतं, की माझ्या मनाची स्थिती अशी आहे, की तुमचं भाषण संपू नये <chuckles> आणि आम्ही असं ऐकायची जी प्रोसेस आहे ती कंटिन्यू व्हावी. वन्स मोर द्यायची इच्छा होती, पण वेळेच्या अभावी तो काही देता येत नाहीये.
हो ना.
हां, तर अ, आता मलाच एक प्रश्न आहे. तुम्ही अ, मेन्शन केलं म्हणजे आध्यात्मिक गुरुकुल जे आहे तुमचं, त्याबद्दल तुम्ही काही अ, सांगू शकाल का?
हो, ई टीव्ही वरती तीन वर्ष माझी प्रवचनं चालू होती भगवद्गीतेवर आणि सकाळी सहा ते साडेसहा एक हजार एपिसोड केले मी अठरा अध्यायांवरती बोलताना. तर काय झालं, ते सेट लावलेला असायचा, पाठीमागे ओम, माझ्या गळ्यात हार, माळा, कपाळाला टिळा लावलेला, समया बाजूला, असं ते एकदम ते ते एकदम तेजस्वी दिसायचो. <laughs> आणि मग ती प्रवचनं रोज करून लोक काय व्हायला लागली, मी वर्तमानाशी निगडीत बोलत असल्यामुळे ती लोक परस्पर मला गुरु मानायला लागली. आणि मग रस्त्यावरती कुठेही मुंबईत मी पेट्रोल भरायला गेलो स्कूटरला तरी कोणतरी बघायचं आणि मग तिथे येऊन पाया पडायला लागले आणि म्हणायला लागले, आम्ही तुला आम्ही तुम्हाला गुरु मानतो. पत्र लिहून द्यायला लागले. मग घरी चर्चा केली की म्हटलं काय करू, वडिलांशी बोललो, मोठ्या भावाशी बोललो की काय करायचं आता, हे सगळे असे पाया पडायला लागले. तर वडील म्हणाले मग नवीन सिस्टीम तयार कर, कन्व्हेन्शनल गुरुकुल करू नकोस, तुझ्या गुरुकुलाचा संप्रदाय नाही असता कामा, कल्ट नाही करायचं. कल्ट केलं की डिफिकल्ट होतं, त्यामुळे जर डिफिकल्ट होऊ नये म्हणून मग संप्रदाय करायचा नाही. मग आम्ही असं ठरवलं की मी संपर्क करणार नाही. त्यांनी एकदा शिष्यत्व पत्करलं माझं की मी कॉन्टॅक्ट करणार नाही, त्यांनीच कॉन्टॅक्ट करायचा, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मी दक्षिणा घेणार नाही. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मिळेल ती दक्षिणा मी अनाथ आश्रमाला देऊन टाकणार. तिसरा मुद्दा, मी माझे पैसे मी कमवणार, मी त्या दक्षिणांच्या वरती जगणार नाही. चौथं, मी सायकोलॉजिकल ब्लॅकमेलिंग करणार नाही की कोणीतरी भुसावळचा माझा शिष्य आहे आणि तो पुण्यात येऊन गेला आणि मला भेटला नाही म्हणून जाताना त्याला ट्रॅफिक जाम लागलं, <laughs> असला सायकोलॉजिकल बावटपणा त्याच्यामध्ये नाही. इंटलेक्च्युअली चालतं. I work like a temple. तुम्ही देवळात या, मी तुमच्या घरी येणार नाही आणि तुम्ही प्रश्न विचारा तरच मी उत्तर देईन, नाही तर मी उत्तर स्वतःहून काही सांगणार नाही. त्यामुळे होतं काय की इंटेलेक्च्युअल इंडिपेंडंट असतो माणूस, तो तसाच राहतो. त्याला काही माझं गुलाम किंवा माझ्यावरती असलेली अंधश्रद्धा वगैरे असा काही गोंधळ त्याच्यामध्ये येत नाही. त्यामुळे सगळ्यांना ते आवडतं. अनेक शिक्षित डॉक्टर्स आहेत, चार्टर्ड अकाउंटंट आहेत की जे या गुरुकुलात आहेत आणि तुम्ही प्रश्न विचारा, मी संपर्क करणार नाही हा नियम आहे. आणि समजा एखाद्याला नाही आवडला संजय उपाध्ये तर त्यांनी संपर्क करू नये, मी चौकशीच करणार नाहीये. असं ते इंडिपेंडंट इंटेलेक्च्युअल गुरुकुल तयार केलंय आणि त्याचा खूप फायदा होतोय सगळ्यांना, कारण त्यांना ते गुरुबद्दलचा जो आत्ताचा ट्रेंड आहे त्या ट्रेंडमध्ये मला व्यक्तिशः जर कोणी म्हणालं की हे मोठे बाबा आहेत आणि यांचे एक हजार शिष्य आहेत, तर मला प्रश्न पडतो पहिला अजून काय करतो तिकडे, तो पहिला शाणा नाही का झाला एक हजार पैकी, तर तो शाणा व्हायला पाहिजे. त्यामुळे जर माझ्या गुरुकुलात जॉईन झालेला आणि माझ्याशी संपर्क केला नाही तर मी यशस्वी, त्यांनी संपर्क केला तर मी यशस्वी नाही, म्हणजे त्याला अजून शाणा व्हायचंय. आता उपाध्यांची गरज नाही अशी भूमिका त्याची आली पाहिजे तर मी यशस्वी गुरु, असं ते आधुनिक पद्धतीचं वेगळ्या वेगळी मांडणी करून गुरुकुल आहे. कोणाला जशी माहिती हवी तशी देतो मी, स्पिरिच्युअल हवी तर स्पिरिच्युअली गायडन्स करतो, पण ही पद्धत विधींमध्ये अडकलेलं नाही. ते एक पहिल्यांदा नमस्कार असतो गुरुकुलातला, पायावरती डोकं ठेवायचा, ते काय म्हणतात एमओयू म्हणू त्याला, मेंबर मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग. त्याच्यानंतर मला तसाच नमस्कार करायला पाहिजे अशी अट नाही, पण त्यांनी मला असं केलं तरी चालतं, हाय उपाध्याय असं म्हटलं तरी चालतं. का? त्या मनातली श्रद्धा महत्वाची, त्या विधींमध्ये अडकायचं नाही. आणि ह्याचा फायदा असा होतो की अनेक शिकलेल्या माणसाला number of times they need, कारण एकाच दिशेनं फोकस्ड आयुष्य जगून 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 ती अन्य गोष्टींकडे जे लॉजिक असतं निर्णय घ्यायचं ते कित्येक वेळा डॉर्मंट झाल्यामुळे थंडावतं ते. मग ते जेव्हा माझ्याकडे येतात तेव्हा त्यांना बरं वाटतं, कारण त्यांना त्यांचं जो पद आहे ते पद न सोडता संजय उपाध्येंशी संपर्क साधता येतो गुरु म्हणून. आणि मग माझी अट आहे की ते मात्र ऐकायचंच, मी उत्तर दिल्यानंतर ते ऐकायचं. असं छान मस्त आध्यात्मिक गुरुकुल आहे आणि पीपल रिअली एन्जॉय that. तर त्यामुळे अनेक देशांमध्ये काही मंडळी आहेत, पण ती इंडिव्हिज्युअल आहे, सगळे मिळून काही करणार नाही माझ्या गुरुकुलामध्ये. म्हणजे संजय उपाध्ये आणि सगळे शिष्य एकत्र येऊन रस्ता साफ करतायत किंवा असला असला उपयोग असा उद्योग नाही. पिंडे पिंडे मतीर भिन्ना अशी भूमिका आहे. प्रत्येकाचं औषध वेगळं, प्रत्येकाचं पित्त वेगळं, प्रत्येकाचं चित्त वेगळं. त्यामुळे त्यांना एका साच्यात पकडत नाही. बाकीची गुरुकुलं जी आता जी आहेत ती सगळी साच्यात पकडतात, एकच साचा त्यात सगळे पकडतात, तसं नाही घडत तिथे, वेगळ्या जरा.
अच्छा, ओके. नक्कीच युनिक युनिक सिस्टम आहे ही.
येस.
अ, अ, आता पुढचा प्रश्न अजित यांचा आहे.
हो हो.
अजित, तुम्ही अनम्यूट करा आणि प्रश्न विचारा.
हा.
ऐकू येत आहे?
होय.
होय.
हो. तुम्ही म्यूट केलंय परत. अ, अनम्यूट करा आणि
झालं का अनम्यूट?
हॅलो, ऐकू
अजूनही अन हां, येतंय, येतंय.
नाही झालंय. मला वाटतं आता ऐकू येत आहे?
हां, आता झालं.
हा, आता येतोय. बोला बोला.
हा. नमस्कार. आपली आधी भेट झाली माझ्या भावाच्या पुस्तकाच्या ओपनिंगला, डॉक्टर कुकडे.
हो, बरोबर, ओळखलं मी. त्या ज्योत्स्ना भोळे सभागृह.
हा, तर हा ज्योत्स्ना कुकडे. एनिवे, इंग्लिशमध्ये म्हणतात की joke is at the somebody's cost.
हा,
की कोणावर तरी आपण काहीतरी बोललो की
तुमचा आवाज थोडा डिस्टॉर्ट होतोय.
त्याच्यावर जोक्स वगैरे होत असतात. पण मला तो तुम्हाला आधी मला कमेंट कमेंट करायचं आहे की म्हणजे की तुमचं विनोद असतात, पण तुम्ही कोणाला डिरॉगेटिव्ह करत नाही, हे वाखाणण्यासारखं आहे. तर आजच्या पॉलिटिकल पॉलिटिकल करेक्शन करेक्टेड सोसायटीत तुम्ही मॅनेज कसं करता?
Thank you, धन्यवाद. दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये की परिस्थितीला विनोद स्वरूपामध्ये मांडणं हे जास्त संयुक्तिक ठरतं आणि व्यक्तीला विनोदी स्वरूपात मांडणं हे थोडं म्हणजे मला स्वतःला मान्य नाही. <coughs> एक दुसरी गोष्ट, स्वतःवर केलेला विनोद हा नेहमी शाश्वत असतो.
त्यामुळे मी अ, अनेक वेळा मी स्वतःवरच विनोद करतो. मीच माझा बावटपणा विनोदी पद्धतीनं सांगतो. आणि तो अ, मी आता समजा अभ्यासोनी प्रगटावे अन्यथा झाकोन असावे, प्रगटोनी नासावे बरे नव्हे, असं समर्थ रामदासांनी म्हटलंय. मग ते मुद्दा सांगताना मी जर दुसऱ्या कोणाचा जरी अडाणीपणा सांगितला तर तो तो अ, टोकदार असतो, तो त्याला त्रास देऊ शकतो. मी माझाच मूर्खपणा सांगितला तर कोणाचं ऑब्जेक्शन असं तर कारण नाही. त्यामुळे एका शास्त्रीय संगीताच्या अ, कार्यक्रमाला, शास्त्रीय गायन नाट्यगायनाला मी निवेदक होतो आणि सगळी नाट्यगीतं होती आणि बकुल पंडित वगैरे सगळे मातबर होते. त्यांनी मला जी लिस्ट दिली होती गाण्याची, तर तिथे रागाची नावं लिहिली होती सगळी आणि एकाच गाण्याला तिथे रागाचं नाव न देता त्यांनी त्यांच्या सोयीसाठी म्हणून भिन्न षड्ज असं लिहिलेलं होतं. आता भिन्न षड्ज हा राग नाही हे मला माहिती नाही आणि त्यामुळे मी बेधडक स्टेजवरती <chuckles> पुढचं नाट्यगीत आहे, राग आहे भिन्न षड्ज असं म्हणून मी आता गेलो ते बकुल पंडितपासून सगळे स्टेजवरती जोर हसायला लागले, ऑडियन्स हसायला लागला. मग त्यांनी मला वाकून सांगितलं की तो पिलू रागातलं अ, गाणं आहे असं त्यांनी मला सांगितलं. मग मी त्या पिलू शब्दावरून मी पुन्हा विनोद केला, सगळ्यांनी माफ करा, माझं माझं अज्ञान आहे, तर या शास्त्रीय संगीतातलं मी पिल्लू असल्यामुळे मला माफ करा असं म्हणून त्या पिल्लूवरती पुन्हा वेगळा अँगल घेऊन मी जोक साधला. पण इथे अनेकांची उदाहरणं मला देता येतील, पण तुम्ही म्हणता तसं की तो विनोद निकोप हवा, तो कमरेखालचा असू नये आणि कोणाला टोचेल या भूमिकेत तो असू नये. म्हणून मग गप्पाष्टक काय किंवा मन करारे प्रसन्न काय, जिंकलो ऐसे म्हणा, या सगळ्या ठिकाणी परिस्थितीजन्य विनोद करतो पण कोणाला टार्गेट करत नाही आणि त्यामुळे मलाही शांत झोप लागते.
धन्यवाद.
आता वेळेअभावी आपण अजून एकच प्रश्न घेणार आहे. दत्तगुरू, अ, तुम्ही अनम्यूट करा आणि प्रश्न विचारा.
नमस्कार. एक प्रश्न आहे की तुमचे गप्पाष्टक किंवा हे प्रोग्राम आम्ही लहान असताना बघितले, आता ते आम्हाला पुन्हा कसे उपलब्ध होतील?
हं.
युट्यूबवरती काही एवढे जास्त नाही आहेत किंवा एक असं प्रकार कुठलं माध्यम आहे का किंवा जेणेकरून आम्हाला ते बघता येईल, अगदी विकत घेऊन बघता येईल?
गप्पाष्टकचे दोन भाग तुम्हाला मुंबई दूरदर्शन युट्यूब वरतीच आहेत, पण मुंबई दूरदर्शन संजय उपाध्ये गप्पाष्टक असा सर्च टाकला तर दूरदर्शननी अपलोड केलेत युट्यूब वरती. रसिकांच्या दरबारात म्हणून एकोणीसशे शहाण्णव साली कार्यक्रम झाला होता. अ, भरपूर केस असलेला संजय उपाध्ये दिसेल तुम्हाला. आणि तर त्याचे दोन त्यांनी आता किती एडिट केलं मला माहिती नाही, पण पार्ट वन पार्ट टू तिथे आहेत असं म्हणजे मला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही तिथे चेक करू शकता. अ, त्यामुळे आता असं सलग कार्यक्रम रेकॉर्ड करून ठेवलेत मी गप्पाष्टकांचे, असं ऑडिओ कदाचित बघायला लागेल मला. पण
तसं तसं काही जरा उपलब्ध झालं तर आमच्यासारख्या प्रेक्षकांना त्यात त्याचा खूप फायदा होईल.
नाही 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 खरं आहे तुम्ही म्हणता ते. मी बघतो, मी कळवतो तुम्हाला. मी ऋषिकेशकडे निरोप देईन तो.
Thank you.
तो ऋषिकेश आपल्या मराठी भाषिक मंडळाच्या वतीनं तो हे करेल.
Thank you.
मला मला नेहमी टोरोंटो आणि माझा तो संस्कृत श्लोक असं मला नेहमी गमत, कारण असं शहर मला पटकन आढळलं नाही तुमच्या शहराच्या <laughs> नावाशिवाय. ते सरसो विपरीताश्चेत सरसत्वम न मुच्यती साक्षरा विपरीताश्चेत राक्षस एव केवलम, असं संस्कृत वचन आहे. सर असं जो माणूस आहे तो उलटा डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे कसाही वाचला तरी सरसच राहतो. ते मी माझ्या क्लिपमध्ये म्हटलं होतं, ती क्लिप तुमच्याकडे आली असेल त्यात, की टोरोंटो इकडून वाचलं तरी टोरोंटो, तिकडून <laughs> टोरोंटो. मला त्या तुमच्या शहराच्या नावातच की उलट सुलट सारखंच अशी गंमत आढळते. आता हे हा विनोद हा कोणाला हे करून नाही ना, टार्गेट करून नाही, आणि पटकन गमती गंमतही त्यातून साधली जाते. असं आहे, देवाची कृपा आहे ती. काय मी पामर जाणे अर्थभेद वदवी गोद त्याची वदे आपुल्या बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, असं आहे. त्यामुळे मी काय करतो सगळ्यात, माझी जी ॲबिलिटी आहे ना तिचा मी ॲसेट करत नाही. ॲसेट केलं की काय, if your your ability becomes your asset, मग दहा टक्के डिप्रिसिएशन येतं दरवर्षी बॅलन्स शीटमध्ये. त्यामुळे मी काय करतो, I I don't become owner of my ability, I remain trustee of my ability. त्यामुळे ट्रस्ट असला की रस्ट येत नाही आणि मस्त आनंदात जगता येतं असं आहे. त्यामुळे साहित्यामध्ये ती निकोपता हवी, साहित्य निर्मितीत निकोपता हवी. मी जेव्हा पहिली एकांकिका लिहायला घेतली तो किस्सा तुम्हाला सांगतो आणि मग आपण हळूहळू संमेलनाचं सूप वाजवण्याच्या दृष्टिकोनातून बघूया. पण श्रीवर्धन माझं गाव आणि आप्पा पेंडसे नावाचे तिथे आजोबा होते, त्यांनी मरण येत नाही म्हणून त्यांनी पंच्याण्णव का शहाण्णव वर्षी दगड बांधून विहिरीत उडी मारली. आणि ती बातमी जेव्हा मुंबईला कळली त्या I was in, मी कॉलेजमध्ये होतो आणि मी मरण हवंय मरण अशी एकांकिका लिहायला सुरुवात केली. पाच सहा महिना लिहून झाली होती. संध्याकाळी वडील ऑफिसमधून आले, मी घराबाहेर होतो, तर टेबलावरती बघितलं त्यांनी आणि लाल स्केच पेननी फुल्या मारल्या त्या चारी पानांवरती आणि खाली एक परिच्छेद माझ्या वडिलांनी दिला. आणि तो परिच्छेद आणि मला असं वाटलं की दुर् मी तो पाठ केलाय, दुर्दैवाचं साहित्यिक वर्णन करून त्यांचा जितका प्रचार होतो तेवढी त्यांची उत्तरं शोधली जात नाहीत. एक तर त्या दुर्दैवांचं उत्तर तरी हो, नाहीतर माणसाला उमेद वाटेल असं तरी लिही, नाहीतर नाही लिहिलंस तरी चालेल. तर मला तो परिसर मी माझ्या पहिल्या काव्यसंग्रहाच्या मलपृष्ठावरती छापलाय. वास्तव नावाचा जो काव्यसंग्रह आहे त्याची आता पाचवी सहावी आवृत्ती चालू आहे. तिथे मुद्दाम लिहून ठेवलं मी की मी का त्रास द्यायचा लोकांना, माझ्या व्यक्तिगत व्यथांचं असं किंवा कोणाची व्यथा कळली मला म्हणून मी त्याचं वेगळ्या पद्धतीनं वर्णन करून समोरच्या माणसांना जर मी उत्तर होत नसेल त्याच्या दुःखाचं, तर त्याचं दुःख दुसऱ्याला बातमी रूपात द्यायचं सुद्धा काही कारण नाही. असं माझं या व्यक्तिगत, आणि म्हणून ज्ञानेश्वरांशी खूप जवळचं नातं आहे माझं, माऊलींशी. त्या माऊलींनी तेच केलं, अमृता ते पैजाशी जिंके असं म्हटलं. म्हणून माऊली पण सुचवतात तुम्हाला की माझं आता वैशालीने जो उल्लेख केला माझा मराठाची बोलू कौतुके, हा सहाव्या अध्यायामध्ये कुंडलिनी जागृतीच्या आधी मराठी भाषेचा अभिमान ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितला. आता तुम्ही सगळे साहित्यिक आहात, साहित्य संमेलन चालू आहे, स्वतःच्या मराठी भाषेचा अभिमान ज्ञानेश्वरांनी त्या ओव्यांमध्ये सांगितलाय. तो काय आहे त्याचं अलीकडचं मराठीतलं रूप मी तुम्हाला ऐकवतो. मी त्याचं रूपांतर केलंय अलीकडच्या मराठीमध्ये. मुळात ते बोले इंद्रिया लागे कळंभा एकमेका अशी जी प्राकृत भाषा आहे त्याचे ओव्या तुम्हाला मी ऐकवतो मी केलेल्या. माझा माय मराठी बोललो जरी, अमृतालाही जिंकतील सत्वरी, ऐशा अक्षरांची गुंफेन सरी, मधुर शब्द प्रणाली, जिच्या कोमलते पुढती, सप्त स्वरांचे रंग फिके पडती, सुगंधही घेईल शरणागती जिच्या पुढे, रसाळ वाणीच्या लोभापायी, जिभा येती कानांच्या ठाई, इंद्रिये करतील हात घाई आपसात, शब्द जरी कानांचे प्रयोजन, परी जीभ म्हणे हे माझे भोजन, नाकास मोहवी सुगंधीपण, ऐसी शब्दांचीच रूपे, पदपंक्ती नवलाची रीत, पाहुनी डोळे होतील तृप्त, म्हणती रुप्याची खाण पुढ्यात, अमुच्या असे पदास पूर्णता लाभता क्षणी, मन बाहेर येई धावनी, आणि सरसावे हात पसरुनी, मिठी मारण्या शब्दाला. असं त्याचं अलीकडच्या मराठीतलं हे रूपांतर आहे. आणि तसं असलं पाहिजे साहित्य, असं नेहमी वाटत राहतं की सहित. हा मगाशी जो मुद्दा यांनी सांगितला शब्दाचा, ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सहवीर्यम करवावै, ते सहितामध्ये जी गंमत आहे तो समाज नाही तर कसा समाज. बरं, इंग्रजांनी ऑक्सफर्ड हिस्ट्री ऑफ इंडियामध्ये त्यांचं ट्रेड सिक्रेट लिहिलेलं आहे. If you want to destroy people's culture and its identity, you have to undermine its religion and its language. We the British did that as India's rulers. भाषा आणि धर्म याच्याखाली सुरुंग लावून दिला की संस्कृतीचा विनाश होतो. म्हणून तुमच्या कार्याला महत्व आहे. म्हणून मी ऋषिकेशना म्हटलं की आपण काहीतरी करूया, आपण ही सगळी बातमी महाराष्ट्रभर जाईल असं आपल्याला करायचं, कारण हे केल्याशिवाय पर्याय नाही. नाहीतर मग हळूहळू हळूहळू पणतीमधलं तेल संपत गेलं की पणती विझावी, तशी भाषा विझून चालणार नाही ना. तर ते काम कोणी करायचं? ते आपण सगळ्यांनी एकत्र येऊन करायचं. म्हणून तुमच्या या मधुसूदन भिडेंना धन्यवाद की साहित्य संमेलन सुरू केलं कन्सिस्टंटली छत्तीस वर्ष. हे आर एस एसच्या प्रचार संघाच्या शाखेसारखं पाहिजे. शाखेत किती जण आले हा महत्वाचा मुद्दा नाही, शाखा लागली की नाही हे महत्वाचं. ती शाखा लागणे, एकच माणूस आला आणि नमस्ते सदा म्हणून गेला हरकत नाही, परंतु ते घडणं महत्वाचं आहे. आणि अशी तुमच्या साहित्य संमेलनाला सुवर्ण महोत्सवी साहित्य संमेलन हो, ते आपण ऑफलाईन करता आलं पाहिजे तुम्हाला. आणि कॅनडातून सगळे साहित्यिक एकत्र येऊन जंगी साहित्य संमेलन कॅनडामध्ये झालं पाहिजे. त्याचा हेवा भारतातल्या साहित्य संमेलनाला वाटला पाहिजे की अरे काय साहित्य संमेलन झालं.
खूप खूप धन्यवाद डॉक्टर. अ, नक्कीच अ, आपल्या उपस्थितीमुळं आजच्या साहित्य संमेलनात खूप मजा आली आहे. अ, मी कार्यकारिणी समिती दोन हजार चोवीसचे अ,
हे अजून एक मिनिट एक मिनिट वैशाली, हे अजून guest are waiting for to join असं मधनं मधनं वाक्य माझ्या स्क्रीनवरती येतोय.
हं.
ते गेस्ट कुठचे गेस्ट अजून वाट बघतात कोणास ठाऊक.
हो.
त्यांना सांगा संपलं आता. <laughs> हे काय गेस्ट आर वेटिंग असं येतंय, असं माझ्या स्क्रीनवरती वाक्य येतंय.
ऋषिकेश? हां. ओके.
Okay, anyway
अं,
त्या आतमध्ये घेतलं का नाही लॉबीमधनं?
घेतलं घेतलं येस.
ते नाही नाही, खूप वेळा असं हे होतं, म्हणजे ऍडमिनने ते लक्ष ठेवायला होतं.
नाही नाही, तो डिफॉल्ट येतो, डिफॉल्ट मेसेज येतो, ते लगेच आतमध्ये आपले ऍडमिन्स आहेत त्यांना आत घेतात, पण तो डिफॉल्ट टीम्सचं फीचर आहे ते.
नाही ठेवलंय त्यांनी लक्ष. हा करेक्ट करेक्ट, हा ते येत राहतं तसं. नाही हरकत नाही, चालायचंच.
नाही. कार्यकारिणी समिती दोन हजार चोवीसचं अं, अ, त्यांचा जो सहभाग आहे ह्या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये तो खूप महत्त्वाचा होता, त्याकरता त्यांचे आभार. आणि मी आता अ, ऋषिकेशना विनंती करते की त्यांनी डिक्लेअर करावं की साहित्य संमेलन इथं संपन्न झालंय ते.
Thank you Vaishali आणि संजय उपाध्ये सरांचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही आज इथे आलात आणि आम्हा सर्वांना एवढं छान मराठीमधलं तुमचं भाषण आम्हाला ऐकायला मिळालं. तसंच आपले जे सर्व कॅनडातील साहित्यिक आहेत त्यांना तुम्ही पर्सनल फीडबॅक दिलात, हे एक खूपच मोठं काम आहे. तसंच आज आता ऑलरेडी इंडियामध्ये जवळपास बारा वाजलेले आहेत, तरी सर आपल्यासोबत इथे थांबून आपल्या सर्वांना इतकं छान नवी काही काही ऐकवत आहेत. तर पुन्हा एकदा thank you. आणि पूर्ण कार्यकारिणीनी भरपूर मेहनत घेतलेली आहे हे साहित्य संमेलनासाठी, तर त्या सर्वांचं पण खूप एक कौतुक. आपली जी ऍडमिन आहे मैत्री गांगल, तिने आजचं पूर्ण सगळ्यांना लॉबीजमधून इन्क्लूड करणे, म्यूट अनम्यूट हे काम खूप चांगलं चोखपणे पार पाडलेला आहे. त्यामुळे असं भरपूर प्रत्येकजण खारीचा वाटा उचलत असतो आणि तसंच आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे आज आपण इतकं छान हे साहित्य संमेलन अटेंड करू शकलो. आणि नक्कीच आपण जो आज मराठी भाषिक मंडळ साहित्य कट्टाचं जे लॉन्च केलेलं आहे त्याच्याबद्दल अधिक माहिती लवकरच आपल्या ईमेल्समध्ये पोहोचवण्यात येईल. आणि मे बी इन फ्युचर आपण मंथली कट्टा पुन्हा एकत्र भेटू शकतो किंवा बरंचसं काही करता येऊ शकतं. आणि जसं आत्ता संजय सर म्हणाले की हा दिवा जो आहे हा तेवत आपला सर्वांना मिळून ठेवायचा आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांचं कॉन्ट्रीब्युशन हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मराठी भाषिक मंडळ नेहमीच आपल्या सर्वांसोबत उभं असेल. मागची पन्नास वर्ष सातत्याने अनेक कमिटी झाल्या, अनेक मेंबर्स जोडले गेले आणि हे काम सातत्यानं सुरू आहे. आणि नक्कीच अजून पन्नास वर्ष हे काम आपण सर्वांनी मिळून ते चालू ठेवायचं आहे. तुम्ही सर्व जॉईन झालात, अजून पण चाळीस बेचाळीस लोक मला इथे ऑनलाईन दिसत आहेत. सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आपण हे सेशन रेकॉर्ड केलेलं आहे, ते आपल्या वेबसाईटवर तसेच यूट्यूब चॅनलवर पण आम्ही उद्यापर्यंत शेअर करू. पुन्हा एकदा सर्वांचं खूप धन्यवाद. Thank you very much.
धन्यवाद. शुभ दिवस.
धन्यवाद.
शुभरात्री. Thank you.
धन्यवाद.